मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, कोट्यावधी कर्मचाऱ्यांना होईल डबल फायदा, पगारात होणार वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुलै महिन्यात आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा संपूर्ण अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. पण त्या व्यतिरिक्त केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आणखी एक आनंद वार्ता मिळणार आहे. जुलै महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता आणि पगारात वाढ करणे अपेक्षित असून याचा फायदा लहान कर्मचाऱ्यांपासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळेल. याशिवाय अठरा महिन्याची थकबाकीही मिळणे अपेक्षित आहे. कोरोना काळात केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तब्बल अठरा महिन्याचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत मिळालेली नाही. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत डी ए आणि डी आर रोखला होता. अशा परिस्थितीत मागील काही काळांपासून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक थकीत भत्ता आणि डी आर जारी करण्याची मागणी करत आले आहेत. त्यामुळे सरकारने आपले विद्यमान आणि माजी कर्मचाऱ्यांच्या मागणीची दखल घेत थकीत महागाई भत्ता तसेच महागाई सवलत जारी केल्या कोट्यावधी कर्मचाऱ्यांना लाखो रुपयाचा फायदा होऊ शकतो. थकीत डी ए डी आर बाबत पंतप्रधानांना पत्र. याबाबत पंतप्रधानांना मोदींना पत्र लिहून मागणी करण्यात आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्राच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एकोणीस महिन्याचा डी ए आणि डी आर देण्याची विनंती केली आहे. त्याचवेळी भारतीय प्रतीक्षा मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनीही यापूर्वी सरकारला अठरा महिन्याच्या डी ए थकबाकी जारी करण्याची विनंती केली होती. निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांना लिहिलेल्या पत्रात सिंह म्हणाले की देश हळूहळू कोरोना प्रभावातून सावरत असल्याने आर्थिक स्थिती सुधारली आहे. अशा परिस्थितीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एकोणीस महिन्याच्या थकीत महागाई भत्ता आणि महागाई सवलत जारी करण्यात यावी. तसेच लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी कोरोनाचा आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम झाल्याचे सांगितले होते. अशा परिस्थितीत महागाई भत्ता, महागाई सवलतीची थकबाकी देणे व्यावहारिक नाही असे म्हटले होते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.